श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चौदा जानेवारी रोजी मकर संक्रांत आलेले आहे. मकर संक्रांत हा सण तीन दिवस चालणारा असतो. खरं तर पहिला दिवस असतो भोगीचा, दुसरा दिवस असतो मकर संक्रांतीचा आणि तिसरा दिवस असतो किंक्रांतीचा. आता हे तीनही दिवस अतिशय महत्त्वाचे असतात. तर सर्वात प्रथम जो दिवस येतो तो म्हणजे भोगीचा. आणि भोगीचा दिवस जो आहे तर तो मकर संक्रांतीच्या अगोदरच्या दिवशी येतो. या दिवशी आपल्याला काही विशेष कार्य करायचे असतात. त्याचबरोबर आपण भोगीची भाजी बनवत असतो. खाण्यामध्ये काही विशिष्ट पदार्थांचा समावेश भोगीच्या दिवशी केला जातो. हे पदार्थ कोणते आहेत, कशा पद्धतीने ते खावे करावेत किंवा मग नक्की काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. पण भोगीची भाजी जेव्हा बनवत असतो तर बघा, बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या एकत्रित करून आपण ही भोगीची भाजी बनवतो. पण ही भाजी बनवत असताना एक अशी भाजी आहे की जी चुकूनही आपल्याला त्याच्यामध्ये घालायची नाही, कारण भोगीच्या दिवसांमध्ये ही भाजी जी आहे ती खाऊ नये असं सांगितलं जातं. कोणती आहे ती भाजी, तर चला संपूर्ण माहिती जी आहे ती जाणून घेऊया. सूर्याचं मकर राशीमध्ये प्रवेश करणं या दिवसाला आपण मकर संक्रांत म्हणतो. संक्रांतीचा आदल्या दिवशीचा सण म्हणजे भोगी. संपूर्ण भारतभर भोगी हा सण साजरा केला जातो. पण बऱ्याचशा घरांमध्ये सध्या हा सण जो आहे तो कुठेतरी कमी पडत चाललेला आहे किंवा कमी साजरा करताना दिसत आहोत. तर आता या गोष्टी ज्या आहेत या कुठेतरी लोप पावू नये किंवा आपल्या मुलांना, आपल्या मुलांच्या मुलांना, सर्वच व्यक्तींना किंवा नवीन येणारी जी पिढी आहे तर त्या नवीन पिढीला या सर्व गोष्टी माहीत व्हाव्यात यासाठी आपण हे सर्व सण साजरे करायचे असतात. आणि त्याचबरोबर हे सण साजरे करण्यामागे अजूनही काही वैज्ञानिक कारणं असतात की ज्याच्यामुळे आपल्याला त्याचा चांगला फायदा होतो, आपल्या शरीराशी ते संबंधित असतात. आणि रोगराई जी सध्या पसरत चाललेली आहे तर आपण हे सणवार जे आहे ते व्यवस्थितरित्या साजरे करत नाही किंवा कोणत्या ऋतूमध्ये काय वस्तू खायच्या असतात किंवा ते का येतात, का केलं जातं, तर ही संपूर्ण माहिती जी आहे ती जर आपल्याला माहीत असेल तर आपण नक्कीच हे सणवार जे आहे ते साजरे करू. आता मकर संक्रांतीच्या काळामध्ये बघा, ज्या ज्या गोष्टी निसर्गामध्ये उत्पन्न होतात, आता निसर्गामध्ये सुद्धा त्याच गोष्टी उत्पन्न होतात ज्या कालावधीमध्ये आपण त्या वस्तू खायला पाहिजेत. तर या कालावधीमध्ये काय काय होतं बघा, बोरं असतात, त्याचबरोबर वाटाणे असतात म्हणजे हरभरा असतो, गहू असतो. या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्यासाठी खूप लाभदायी असतात. या निसर्गामध्ये उत्पन्न होतात. ऊस असतो, या निसर्गामध्ये उत्पन्न होतात आणि त्या आपल्याला खायण्या खाण्यासाठी चांगल्या असतात. या वस्तू जर खाल्ल्या आपण तर या वस्तूंमुळे आपल्या शरीरामध्ये एक एक प्रकारचं थंडावा जो आहे तो निर्माण होतो आणि पुढे येणारा जो उन्हाळा आहे तर तो आपल्याला बाधत नाही. म्हणून हा सण जो आहे किंवा भोगी जी आहे ती साजरी करायची असते. भोगीच्या दिवशी जी पांढरी तीळ असतात तर त्यांची भाकरी बनवली जाते. या कालावधीमध्ये बघा सर्वात जास्त उष्ण म्हणजे थंडी जी आहे ती असते आणि भोगी भोगीनंतर म्हणजे मकर संक्रांतीनंतर ही थंडी थोडी थोडी कमी होत जाते. पण उष्ण पदार्थ खाणं म्हणजे भाकरीवरती काळे पांढरे तीळ जे आहे ते टाकून खाणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. भो जो न भा खाई भोगी तो सदा रोगी असं सुद्धा म्हटलं जातं. भोगीची भाजी ही खूप चमत्कारिक भाजी मानली जाते आणि ही भाजी जी आहे ती प्रत्येकाने भोगीच्या दिवशी खायची असते. भोगीच्या दिवशीच नाही तर या कालावधीमध्ये तुम्हाला जितक्या वेळा ही भाजी खाणं शक्य होईल तर तितक्या वेळा ती खावी, कारण ती शरीरासाठी अत्यंत पोषक असते. आणि बघा आता भोगीच्या दिवशी आपण काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. भोगीच्या दिवशी आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहे. त्याचबरोबर तुम्ही एक शरीराला उटणं लावायचं आहे जे पांढऱ्या तिळांपासून बनलेलं असेल. पांढरे तीळ जे आहे ते दहा पंधरा मिनिटांसाठी तुम्ही पाण्यामध्ये भिजत घालून ठेवू शकता किंवा तसेही तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेऊन त्याचं उटणं जे आहे ते आपल्या संपूर्ण शरीराला लावायचं आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनीच हे उटणं लावायचं आहे. त्याच्यानंतरच आपल्याला आंघोळ करायची आहे. प्रत्येकाने या दिवशी केस धुवायचे आहे, कारण असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी जर केस धुतले तर आपले जे भोग आहेत तर ते संपत असतात. म्हणून आपण भोगीच्या दिवशी जे आहे तर केस धुवायचे आहे. महिलांनी पुरुषांनी सर्वांनीच केस धुवायचे आहे. आणि भोगीची भाजी बनवताना बघा आपण त्याच्यामध्ये काय काय टाकतो तर काही ठिकाणी बघा गाजर असतं, बोरं असतात, त्याचबरोबर घेवड्याच्या शेंगा असतात, वाटाणे असतात, वांगं असतं, शेंगा असतात. तर अशा भरपूर भाज्या ज्या आहेत तर त्या याच्यामध्ये मिक्स असतात. म्हणजे या भाजीमध्ये सर्व गोष्टी ज्या आहेत त्या टाकल्या जातात. वांगे, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ, मटार, गाजर आणि वाटाण्याच्या शेंगा या गोष्टी ज्या आहेत त्या येतात त्या सीझनला आणि म्हणून ह्या एकत्र करून त्या भाज्या ज्या आहेत त्या खाल्ल्या जातात. तिळाचं कूट घालून भोगीची भाजी तयार करतात आणि त्याचबरोबर तीळ लावूनच बाजरीची भाकरी तयार करतात आणि बाजरीच्या भाकरीसोबत खायला वांग्याचं भरीत केलं जातं. त्याचबरोबर लोणचं असेल, पापड असेल या गोष्टीसुद्धा यावेळी खाल्ल्या जातात. तर अशा पद्धतीने या सर्व गोष्टी मिक्स करून आपल्याला ही भोगीची भाजी जी आहे थंडीसाठी अतिशय उत्तम अशी भाजी जी आहे ती मानली जाते आणि ह्या सर्व गोष्टी घालून आपण भाजी बनवायची आहे. पण आता ही भाजी बनवत असताना बघा, ही भाजी बनवत असताना आपल्याला मसूर डाळीचा चुकूनही उपयोग या भाजीमध्ये करायचा नाही. असं म्हटलं जातं की भोगीच्या दिवशी ही मसूर डाळ जी आहे ती खायची नसते. तर मग मसूर डाळ जी आहे ती चुकूनही या भाजीमध्ये आपण वापरायची नाही. बाकी तुम्ही गाजर, वांगी, घेवडा, वालाच्या शेंगा, हरभरा, तीळ, मटार, बीट या गोष्टी ज्या आहेत त्या या भाजीमध्ये तुम्ही वापरू शकता. पण एकच गोष्ट लक्षात ठेवा, फक्त मसूर डाळ जी आहे ती या भाजीमध्ये वापरायची नाही. कारण आणि त्याचबरोबर या ज्या गोष्टी आहेत जसं की आपण सात्विक लहरी निर्माण होण्यासाठी आपण ह्या पूजा अर्चा सेवा वगैरे करत असतो. आध्यात्मिकदृष्ट्या आपण आपली प्रगती व्हावी म्हणून या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण करत असतो. तर आता या दिवशी कोणत्याही मद्यपान कुणी करायचं नाही आहे, त्याचबरोबर तामसिक पदार्थांचं सेवन करायचं नाही. जसं की आता बघा नॉनव्हेज जे आहे ते या दिवशी खाऊ नका. मांस, मच्छी किंवा मटन, चिकन या गोष्टी ज्या आहेत त्या या दिवशी चुकूनही कुणीही खायच्या नाही.
कारण हा जो दिवस आहे भोगीचा दिवस, तर तो आपले भोग सरण्यासाठी आलेला असतो किंवा आपले भोग यातून सरून जातात. आणि या दिवशी जितकं आपण जास्तीत जास्त सात्विक राहण्याचा प्रयत्न करू तितकं ते आपल्यासाठी चांगलं राहतं. म्हणून मकर संक्रांत असेल, भोगी असेल किंवा किंक्रांत असेल, या तीनही दिवसांमध्ये चुकूनही कुणी नॉनव्हेज जे आहे ते खायचं नाही, नॉनव्हेज पूर्णतः वर्ज्य ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने या गोष्टी ज्या आहेत यांची प्रत्येकाने काळजी घ्या, कारण अशा गोष्टी जर आपण पाळल्या नाही किंवा मग चुकूनही आपल्याकडून त्या खाल्ल्या गेल्या किंवा एखाद्याचा अपमान केला गेला तर या कालावधीमध्ये सूर्यदेवता आपल्यावरती नाराज होऊ शकतात. आणि सूर्यदेवतांचाच हा सण असतो, म्हणजे सूर्यदेवाची पूजा करण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस असतो. मकर संक्रांत असेल, भोगी असेल, आपण सूर्यनारायण व्रतसुद्धा या पौष महिन्यामध्ये करत असतो. तर त्या सूर्यदेवतेला अजिबात आपल्याला चुकूनही वाईट वाटून द्यायचं नाही किंवा मग त्याचे वाईट परिणाम आपल्यावरती होऊ द्यायचे नाही. कारण जे ग्रह आहेत, ग्रहांचे जर आपल्यावरती वाईट परिणाम झाले किंवा ते जर आपल्यावरती नाराज झाले तर आपल्या कुंडलीमध्ये दोष निर्माण होतात, आपलं नशीब आपली साथ देत नाही. म्हणून या सर्व गोष्टींची काळजी जी आहे ते आपल्याला घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.